ड्रग्ज माफियांच्या मुसक्या आवळण्यासाठी आता ठाणे पोलिसांनी कंबर कसली आहे. अंमली पदार्थांच्या तस्करी विरोधात आतापर्यंतचा सर्वात मोठी कारवाई करण्यात आली आहे. कल्याण परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलिसांनी तब्बल सतरा ड्रग्ज तस्करांच्या आंतरराज्यीय टोळींवरती मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयातील अंमली पदार्थांच्या गुन्ह्यात मोक्का लावण्याची ही पहिली कारवाई ठरली आहे. कल्याणमधील खडकपाडा पोलिसांनी ही अत्यंत महत्त्वपूर्ण कारवाई केली असून या कारवाईमध्ये विशाखापट्टणम ते कल्याणपर्यंत चालणारे अंमली पदार्थांच्या तस्करीचं मोठं रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आलं आहे. या टोळीने महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, पुणे, सोलापूरसह तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथील ड्रग्ज तस्करीचा व्यवसाय चालवला होता. पोलिसांनी एकूण एकशे पंधरा किलोग्रॅम गांजा, गांजा वाहतुकीसाठी वापरलेल्या दोन मोटार कार, एक बुलेट तसंच एक रिक्षा आणि एक ॲक्टिव्हा अशा गाड्या तसंच एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे आणि दोन वॉकी टॉकी संचासह सुमारे सत्तर लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. कल्याणजवळील टिटवाळा बनेली गावात राहणाऱ्या गुफरान हन्नान शेख या टोळीच्या म्होरक्यांसह एकूण सतरा आरोपींवरती ही मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे आणि या तपासातून हे उघड झाले की हे आरोपी मागील तीन वर्षांपासून बेकायदेशीर आर्थिक लाभांसाठी अंमली पदार्थ खरेदी, विक्री आणि तस्करीचे संघटित व्यवसाय करत होते.
ऑगस्ट महिन्यामध्ये खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण एन डी पी एस अंतर्गत गांजाचा गुन्हा दाखल केला होता. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर जो गांजा सेवन करण्यास ताब्यात घेण्यात आलं होतं. त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला, म्हणजे आपली स्पेशल स्क्वॉड जे नेमलेलं आहे अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याकरता अनिल गायकवाड पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपासात निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओडिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कॉम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने. आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात, त्यामध्ये विशाखापट्टणम असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, बदलापूर असेल, मुंब्रा असेल, या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं. असे एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत. आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं. एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाणघेवाण झालेली आहे असं तपासात निष्पन्न आलं. हा तपास निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अंमली पदार्थ विरोधी जे कायदा आहे त्याचे गुन्हे दाखल होता, त्याच्यामध्ये मोक्का सेक्शन अंतर्भूत करावा याबाबत नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव माननीय additional C P sir Sanjay Jadhav सरांकडे आपण पाठवण्यात आलेला होता. आणि त्या ह्याच्यामधून ती परवानगी मिळाल्यानंतर आता आपण ह्या जो गुन्हा दाखल केलेला आहे खडकपाडा पोलीस स्टेशनला, त्याच्यामध्ये एम सी ओ सी त्यामध्ये अप्लाय केलेला आहे. आणि आपल्याकडे ही ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अ, अटक केलेली आहे. सध्या तपास जो आहे तो आता ए सी पी कल्याण कल्याणजी घेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे. सध्या आम्ही त्या आरोपींना आता ताब्यात घेऊन पुन्हा मोक्का कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशा प्रकारे एकमेकांच्या संपर्कात होते आणि कशा कशा प्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो, या प्रकारचा आपला तपास आता इथून पुढे आम्ही करणार आहोत. अ, याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि या पूर्ण सिंडिकेटवरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी, मी तेलंगणा असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, पुणे त्यानंतर विविध बदलापूर असेल, अ, याच्या ठिकाणी दा- दाखल झालेले आहेत. आणि याचा जो मेन जो आहे तो गुफरान शेख म्हणून जो आहे तो बदलापूर टिटवाळा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करत असल्याबाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये तीन प्रकारचे यांचे क्राईम करण्याची मोडस होती. एक टीम जी असेल, एक अ, विशाखापट्टणम, उडीसा या ठिकाणी माना माल आणणे आणि नंतर इथले डीलर जे आहेत त्या डीलरपर्यंत पोहोचवणे, त्या डीलरच्या मार्फतीने खालचे जे ज्यांचे एजंट्स आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शहरांमध्ये. अशा प्रकारचा आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे. आणि हा गुफरान शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा अ, सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. इतरही जे आरोपी आहेत त्याच्यावरती तेलंगणा, पुणे असेल, अ, बदलापूर असेल, विविध ठिकाणी इव्हन यातले आरोपी जे आहेत त्यांना नार्कोटिक क्राईम ब्युरो यांच्यासुद्धा त- याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते. म्हणजे अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीसपेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे, तर एन डी पी एस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते. त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे. तो पुण्यातली एका मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोक्काच्या अंतर्गत तो जेलमध्ये अ, होता आणि त्यानंतर जेलमधून सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्याचे आतापर्यंत तपासात निष्पन्न झालेला आहे.
त्यांच्याकडून काय काय हस्तगत करण्यात आलेलं आहे?
अ, या जे आपण विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूरमध्ये जे काही आपण कोम्बिंग ऑपरेशन आणि जे आरोपी ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलोपेक्षा जवळ एकशे पंधरा किलो गांजा त्यामध्ये जप्त केला होता. त्यामध्ये मोटरसायकल्स असतील, कार्स असतील, ज्या कारचा उपयोग ते माल ने आण करण्याकरता करत होते त्यांना सुद्धा आपण जप्त केलं होतं. त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड सुद्धा त्या ज- अ, जप्त केले गेले होते. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जंगलामध्ये ज्यावेळेस ते विशाखापट्टणम या ठिकाणी जे अ, अ, गांजा आणण्याकरता जात होते त्याकरता एकमेकांना संपर्क आणण्याकरता ते वॉकी टॉकी सुद्धा वापर करत होते. अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे ह्या संपर्कात राहून ते वॉकी टॉकी सुद्धा ते एकमेकांना संपर्कात राहण्याकरता यूज करत होते. हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे. असा जवळ आपण सत्तर लाखाही पेक्षा जास्त मुद्देमाल या पूर्ण कारवाईमध्ये आतापर्यंत आपण जप्त केलेला आहे.